अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यांना व त्यागाला त्रिवार वंदन करून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण सर्वांनी खूप मोठ्या थाटामाटात साजरी केली. तसेच ज्यांनी ज्यांनी आम्हाला या जयंतीमध्ये सहकार्य केलं, मुस्लिम बांधव असतील, आमचे बनसोडे साहेब असतील सरमादेवीचे, त्यांचे सर्व कार्यकारिणी असेल, या सर्वांचं देखील मी आमच्या कमिटीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आम्हाला सहकार्य करणारे पोलीस अधिकारी सर्व यांचं देखील मी शाखेच्या वतीने आभार मानतो. यानंतर जे वाद्य होते बँडवाले त्यांचं देखील या शाखेच्या वतीने मी आभार मानतो.
बँड वाजवतो सहकार्य केलं चांगलं आणि दरवर्षी आपल्या डिस्काउंटमध्ये बँड देतात ते आपले जेन्युवाले आहेत नरेशजी बँड मास्तर यांचं स्वागत आपले शाखा अध्यक्ष सतीशजी खंडाळे साहेब करतील असं मी त्यांना विनंती करतो. शाखा अध्यक्ष सतीशजी खंडाळे त्यांचं स्वागत करतील.